आईला ऑपरेशनसाठी आत नेलं तसा प्रशांत बाहेर रिसेप्शन काउंटरजवळच्या सोफ्यावर येऊन बसला. वैशाली सासूबाईची फाईल घेऊन तिथेच बसली होती. आज पहाटे साडेपाचला आई बाथरूमला जायला म्हणून उठली आणि चादरीत पाय अडकून पडली. कमरेचं हाड मोडलं होतं. प्रशांत आणि वैशाली तिला घेऊन करुणा ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. एक्सरे बघून ऑपरेशनशिवाय गत्यंतर नाही असं डॉक्टर म्हणाले. तेही लगेच करायला हवं होतं. सुदैवाने आईला इतर काही व्याधी नसल्याने बाकी रिपोर्ट चांगले होते आणि आता नऊ वाजता ऑपरेशन सुरू झालं होतं. या सगळ्या गोंधळात दोघांना चहा घ्यायला देखील सवड मिळाली नव्हती. हॉस्पिटलचा कॅन्टीनचा मुलगा चहा घेऊन आला तसं प्रशांत आणि वैशाली दोघांनी चहा घेतला. चहा पिऊन प्रशांतने त्याचा बॉसला फोन करून आज ऑफिसला येऊ शकत नसल्याचं कळवलं. वैशालीनं तीन दिवस रजाच टाकली होती. उद्या तिच्या भावाचा मुलीचं लग्न होतं बोरिवलीला. आज घरातलं आवरून दुपारी ती आणि राशी तिची लेक तिचा माहेरी मालाडला जाणार होत्या आणि आज सकाळी हे सगळं झालं होतं. तिनं ठाण्यातच राहणाऱ्या तिच्या मोठ्या जाऊबाईंना फोन लावला. सासूबाईंबद्दल कळवलं. ती पुढे काही बोलायच्या आधीच त्या म्हणाल्या, अरे देवा, अगं आम्ही आलो असतो ग, पण काल रात्री येताना हे पावसात भिजले ना, त्यांना रात्री थंडी वाजून ताप भरलाय. रात्री एकशे तीन होता, अजून पूर्ण उतरला नाही. बघते दुपारी उतरला ताप तर संध्याकाळी मी येऊन जाईन. यांचा तब्येतीचा तक्रारी म्हणजे गोड बोलून नाही म्हणणं आहे. इकडे तिकडे भटकताना बरे टुनटुनीत असतात. कायम कुठल्या ना कुठल्या टूरवर जात असतात आठ पंधरा दिवस. वैशाली मनात म्हणाली, अहो राजू, भाऊजींना फोन करायला हवा ना. तिनं प्रशांतला विचारलं. राजू म्हणजे प्रशांतचा दोन नंबरचा भाऊ. प्रशांत सगळ्यात धाकटा. करू सावकाश ऑपरेशन झाल्यावर. तो आणि त्याची बायको काही इथे यायचे नाहीत. नुसत्या उंट्यावरून शेळ्या हाकलतील, शंभर चौकशा करतील. असं कसं झालं? तुम्ही काळजी घ्यायला हवी होती. याव करा आणि त्याव. तू आणि राशी ठरल्याप्रमाणे जा बोरीवलीला, मी करतो मॅनेज इथे. तसंही पेशंटचं जेवण खाणं इथेच मिळणार आहे. अहो तुम्ही एकटे कसं कराल? मी आज काही जात नाही, उद्याचं उद्या बघू. आईंना असं ठेवून जाऊन माझं काही तिथे लक्ष लागणार नाही. मीराताईंना विचारायचं का? पण नकोच, त्यांच्या घरी आधीच एवढं खट्टल आहे, तरी त्या बिचाऱ्या येतात धावून मदतीला. मीरा प्रशांतची बहीण, लांबच्या नात्यातली. ती मुलुंडला राहायला होती. तिच्या घरी तिचे सासू सासरे दोघेही ऐंशीच्या पुढचे. त्यामुळे वैशालीला तिची मदत मागायला संकोच वाटायचा. असाच थोडा वेळ गेला आणि ऑपरेशन थिएटरमधून त्यांना बोलवणं आलं. ऑपरेशन व्यवस्थित झाल्याचं सांगून डॉक्टर गेले. पाच सहा दिवस तरी आईला हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार होतं. तिला सेमी डिलक्स रूममध्ये हलवण्यात आलं. एका रूममध्ये दोन पेशंट असणार होते. आईला रूममध्ये ठेवून वॉर्डबॉय बाहेर गेल्यावर प्रशांत आणि वैशाली आत गेले. आई अजून जरा गुंगीतच होती. रूम तशी बऱ्यापैकी मोठी होती.
बाजूच्या कॉटवर एक साधारण साठीच्या बाई झोपल्या होत्या. त्यांनाही पायाचं ऑपरेशन झालेलं होतं. त्यांच्या बाजूला बहुतेक त्यांचा नातू बसलेला होता, पण तो आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त होता. त्याने फक्त कोण आहे ते बघण्यासाठी एकदा मान वर करून बाजूला बघितलं आणि पुन्हा मोबाईलकडे नजर वळवली. राशीचा फोन आला होता. मी येऊ का आजीजवळ बसायला? उद्या लग्नाला कसं जायचं आपण? या विचाराने थोडी नाराजही झाली होती ती. पण वैशालीनं तिला घरीच थांब म्हटलं. कामवाली यायचीच होती. शिवाय कुकर लावून बाहेरून पोळी भाजी आणून ठेवायलाही सांगितलं. मग तिनं प्रशांतला घरी पाठवलं. तो स्वतःचा आवरून आणि जेवून आला की वैशाली घरी जाणार होती. वैशाली सासूबाईचा कॉटजवळ येऊन बसली आणि तिचा फोन वाजला. जिव्हाळ्याचा. कुलकर्णी काकू बोलत होत्या. अगं, सीमाताईचं सुप्रभात आलं नाही ग्रुपवर सकाळी, म्हणून मी फोन केला तर तो पण उचलला नाही त्यांनी, म्हणून मी आणि सानेबाई तुमच्या घरी गेलो. राशीकडून हा सगळा प्रकार कळला. झालं का सीमाताईंचं ऑपरेशन? हो काकू, ऑपरेशन झालं व्यवस्थित. अजून एक दीड तासांनी ते शुद्धीवर येतील म्हणाले डॉक्टर. बरं, तुला आज बोरीवलीला जायचं ना भाचीच्या लग्नासाठी? ते तू ठरवल्याप्रमाणे जा, राशी बोलली मला. मग ग्रुपवर कळवलं मी. आम्ही सगळी जबाबदारी वाटून घेतली आहे दोन दिवसासाठी. रात्री माटेवहिनी येणार आहेत सीमाताईंजवळ झोपायला. त्यांना सकाळचा चहा नाश्ता आमची रश्मी देईल ऑफिसला जाता जाता. मग सावेबाई, रीना देशपांडे काकू आणि मी उद्याचा दिवसभर आळीपाळीने थांबू. रात्री सरोजाताई येतील झोपायला, त्यामुळे प्रशांतलाही लग्न अटेंड करता येईल उद्या. बाकी काही मदत लागली तर शहाणे, कुलकर्णी वगैरे पुरुष मंडळी आहेतच, असं म्हणून काकूंनी फोन ठेवला सुद्धा. जिव्हाळा हा खरं तर सासऱ्यांचा पर्सनल मित्रांचा ग्रुप. ठाण्यात राहणाऱ्या या पंधरा जणांनी हा जिव्हाळा ग्रुप बनवला होता. या ग्रुपपैकी कोणाचाही घरी काही अडचण असेल तर बाकीचे जाऊन शक्य ती सगळी मदत करायचे. मग ती मदत आर्थिक असो, सोबत करण्याची असो की इतर काही. कुणाची मुलं परदेशी, कुणाची असून नसल्यासारखी, तर कुणी एकेकटेच. शिवाय नोकरी व्यवसायामुळेही मुलं सुना दिवसभर बाहेर असायची. वेळ प्रसंग काही सांगून येत नाही, पण अडचणीवर मात करण्यासाठी या सगळ्यांनी हा सोपा मार्ग शोधला होता. वैशालीचे सासरे गेले तेव्हा या मदतीचा अनुभव त्यांनी घेतला होता. सासऱ्यानंतर सासूबाई आता या ग्रुपवर होत्या. प्रत्येकाने सकाळी सुप्रभातचा मेसेज टाकला म्हणजे ऑल is वेल समजायचं. इतर वेळी फोन मेसेज करायची गरज असेल तर. त्यानंतर वैशाली, प्रशांत आणि इतर काही जणांची मुलं सुना देखील या ग्रुपला मदत करण्यास सामील होऊ लागले होते. वैशालीला अगदी भरून आलं होतं. इथे रक्ताच्या नात्याची माणसं कारणं सांगत होती आणि ही जिव्हाळ्यानं जोडलेली माणसं मात्र खंबीरपणे पाठीशी उभी राहिली होती. आता ती निश्चिंत मनाने भाचीच्या लग्नाला जाऊ शकणार होती. कोणत्याही ग्रुपवर आपल्यासोबत असे जिव्हाळा ग्रुप करून अशा प्रकारे उपक्रम राबवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.